नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तीन याद्या आतापर्यंत आलेल्या आहेत डबल फॉर्मच्या. एक नागपूर ग्रामीण, ज्याला SP म्हणतो, SP अधीक्षक कार्यालय नागपूर, बुलढाणा आणि आत्ताच नुकतीच यादी जाहीर झालेली आहे पुणे ग्रामीण अधीक्षक कार्यालय पुणेची. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आपण घेऊन आलेलो आहे, कारण की काही विद्यार्थ्यांना माहिती नसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेला होता, डबल म्हणजे कसं, तर ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई या पदासाठी दोन फॉर्म भरलेले आहे किंवा दोनपेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहे त्याला डबल म्हणतात. काही काही विद्यार्थी परत एकच प्रश्न विचारतात, सर मी कारागृहाला एक फॉर्म भरलेला आहे, SRPला एक फॉर्म भरला आहे, शिपाईला एक फॉर्म भरला आहे, बँड्समनला एक फॉर्म भरला आहे, तर माझा डबल फॉर्म आहे का तो? तर विद्यार्थी मित्रांनो, असा फॉर्म डबल नसतो, तो सिंगल असतो. जर तुम्ही पोलीस शिपायासाठीच मुंबई शहर आणि पोलीस शिपाई या पदासाठीच पुणे ग्रामीणला फॉर्म भरला असेल त्याला डबल फॉर्म म्हणतात. ठीक आहे, तर काही विद्यार्थ्यांसाठी ही सूचना होती की काही विद्यार्थी परत परत तोच प्रश्न विचारत आहेत, तर तुम्ही घाबरण्याची गरज नाही. ज्यांची ज्यांची याच्यामध्ये नाव आहे त्यांनी त्यांनी काय करायचं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जायचं, जिथे त्यांनी बोलवलं आहे. कधी बोलवलेलं आहे, तर 10 तारखेला बोलवलं आहे सकाळी 9 वाजता यांना. ठीक आहे, तर बरोबर त्याच टायमाला जायचं, ज्या ज्या त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 23 एकूण पेजेसची ही लिस्ट आहे. सर्वांना यामध्ये त्यांचे त्यांचे नावं दिलेली आहे, त्यांनी आपल्या नावासमोर आपलं कोणता निवड करायचा आहे ते सुद्धा आपण तुम्हाला थोड्या वेळात एक व्हिडिओ टाकणार आहे की नेमका कोणता घटक निवडायचा. जर तुम्ही मुंबई आणि तुमचा जिल्हा निवडला असेल तर मुंबई निवडायचा की आपला जिल्हा निवडायचा आहे. पण तुम्हाला एक सांगतो की जर सर्वात जास्त डबल फॉर्म हे मुंबईला पडलेले आहे आणि तिथलेच फॉर्म हे विद्यार्थी कॅन्सल करणार आहे, म्हणजे मुंबईचं कॉम्पिटिशन यावर्षी सर्वात कमी राहणार आहे. तिथे 30 मार्कचं ग्राउंड हे लागू शकतं कट ऑफ. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो यावर आपण प्रूफसहित माहिती आणणार आहोत. एक दोन याद्या आणखी येऊ द्या, आपण त्याच्यामध्ये सांगणार आहोत की CP मुंबईसाठी किती विद्यार्थी आहे आणि छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये जिथे 70 जागा, 100 जागा, 200 जागा, 300 जागा आहे तिथे किती विद्यार्थी आहे. आणि तुम्हाला मी इथून सांगतो की विद्यार्थी सर्वात जास्त डबल फॉर्मवाले हे मुंबईचे आहेत, कारण की इतके फॉर्म येऊच शकत नाही. आपण तुम्हाला शेवटी शेवटी सांगितलं होतं की जसे एका एका मिनिटामध्ये 10-10 सेकंदामध्ये एक एक तासामध्ये फॉर्म हे डबल होत होते, टिबल होत होते, कारण की संख्या इतकी फास्ट वाढली शेवटच्या 4-5 दिवसामध्ये. त्यावरूनच कळून आलेला की डबल फॉर्मची संख्या ही जास्त आहे. कुठे? मुंबई शहरला, मुंबई CPला, आणखी कुठे तर मुंबई कारागृहाला, मुंबई ड्रायव्हरला हे डबल फॉर्म टाकण्यात आलेले आहे. जसं मुंबई SRPF नवी मुंबईला सुद्धा डबल फॉर्म जास्त टाकण्यात आले. जिथे जिथे जास्त जागा होत्या विद्यार्थ्यांनी काय केलं, एक फॉर्म आपल्या जिल्ह्यामध्ये आणि एक फॉर्म मुंबईला. कसं त्यांनी काय विचार केला की आपण इथे नाही लागलो तर इथे लागणारच, म्हणजे इथे पात्र नाही झालो तर इथं होणारच. पण त्यांच्या एक लक्षात नाही आलं की त्यांनी सरळ म्हटलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये एकच फॉर्म भरू शकता आणि हे असूनसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दिवशी परीक्षा होणार आहे लेखीची. म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी डबल फॉर्म भरलेला होता तरी तुम्हाला यावर्षी फायदा झाला नसता. मागच्या वर्षी फायदा का झाला, कारण की बाकी जिल्ह्यांची वेगळी लेखी झाली आणि एका दिवशी ही मुंबईची वेगळी परीक्षा झाली, त्यामुळे डबल फॉर्मवाल्याचा मागच्या वर्षी फायदा झालेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तसा पण फायदा होणार नव्हता, फक्त यावर्षी लॉस झाला असता तो ग्राउंडचा आणि त्यामुळे ग्राउंडचं कट ऑफ हे वाढलं असतं. पण आता ग्राउंड हे 30 लागू शकतं प्रत्येक घटकातलं विद्यार्थी मित्रांनो, म्हणून यावर्षी ज्यांचं लेखी चांगलं आहे तोच पोलीस होणार. धन्यवाद. आपण नवीन अपडेटसह येणारा विद्यार्थी मित्रांनो की नेमका घटक कोणता निवडायचा, ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ असणार आहे. तर त्यांनी सर्वांनी वेट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबून ठेवा. तुम्हाला आपण योग्य मार्गदर्शन करणार आहे की नेमका आता कोणता घटक निवडायचा. धन्यवाद.